मखाने, भगर, साबुदाणा आणि शेंगदाणे यापासून आज आपण उपवासाचा एकदम वेगळा असा झटपट बनणारा पदार्थ करणार आहोत. हा पदार्थ अगदी 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. यासाठी साबुदाणा भिजत घालायची गरज नाही. अजिबात बटाट्याचा वापर न करता, न तळता किंवा न वाफवता फक्त एक पळी तेलामध्ये आजचा आपला हा पदार्थ बनवून तयार होतो. मस्त कुरकुरीत आणि पोटभरीचा असा हा पदार्थ तुम्ही आजपर्यंत कधीच खाल्लेला नसेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी डोसा तवा घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही कढई सुद्धा वापरू शकता. तर इथे या तव्यावरती आपल्याला एक वाटी भरून मखाने टाकायचे आहेत. किराणा मालाच्या दुकानामध्ये हे मखाने अगदी सहज मिळतात. नंतर त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला भगर घ्यायची आहे, ते सुद्धा आपण या तव्यावरती टाकून घेऊ. भगर झाल्यानंतर आपल्याला त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा सुद्धा घ्यायचा आहे. या पदार्थामध्ये सर्व साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. नंतर पाव वाटीला थोडेसे कमी शेंगदाणे इथे लागणार आहेत. सर्व साहित्य मी तव्यावरती काढून घेतलेलं आहे. आता हा डोसा तवा आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे. सर्व साहित्य काढून घेतलेला तवा मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि तवा गरम होईपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. आणि एकदा तवा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम ही सर्वात कमी करायची आणि सर्वात कमी आचेवरती 2 ते 3 मिनिट आपल्याला साबुदाणा, भगर, मखाणे आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. बाकीच्या साहित्यापेक्षा भगर हा लवकर जळू शकतो, त्यामुळे चमच्याने एकसारखं याला हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम ही कुठेही वाढवायची नाही, तर सर्वात कमीच ठेवायची. 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही बघू शकता की शेंगदाणे मस्त भाजल्या गेलेले आहेत. मधातून याला चिरा सुद्धा पडलेला आहे. नंतर मखाण्याचा सुद्धा चुरा होत आहे. इथे शेंगदाणे आपल्याला फक्त साल निघेल इथपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. इथे सर्व साहित्य मी एकत्र भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेगवेगळं सुद्धा याला भाजून घेऊ शकता. हे आता आपल्याला सर्व थंड करून घ्यायचं आहे. हे थंड होत आहे तोपर्यंत आपण या पदार्थाबरोबर खाण्यासाठी मस्त चटणी बनवून घेऊ. तर चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप टाकायचे आहेत. नंतर एक छोटी वाटी किंवा पोहे खाण्याचे 2 चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे टाकायचे. एक आल्याचा तुकडा टाकायचा. तिखट किती हवं त्यानुसार हिरव्या मिरच्या टाकायच्या. इथे मी 3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. नंतर पाव चमचा साखर आणि 1 चमचा लिंबाचा रस यामध्ये पिळायचा. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिक्सरचं झाकण लावून मिक्सरला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला ही चटणी आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायची आहे. यामुळे सर्व चटणी व्यवस्थित बारीक वाटल्या जाते आणि खोबऱ्याचे मोठे तुकडे यामध्ये राहत नाहीत. सर्व चटणी व्यवस्थित बारीक वाटल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण लावून परत मिक्सरला याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला चटणी किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार वाटत असताना पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करून ही चटणी वाटून घेऊ शकता. इथे सुकं खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलामध्ये जिरा आणि सुक्या लाल मिरच्या टाकून या चटणीला तडका सुद्धा देऊ शकता. आज मी या चटणीला तडका दिलेला नाही. तडका न देता सुद्धा ही चटणी खूप चविष्ट लागते.
चटणी तयार झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूने भाजून घेतलेले मखाणे, साबुदाणा, शेंगदाणे आणि भगर सुद्धा पूर्ण थंड झालेले आहेत. इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये थंड करून घेतलेले मखाणे, साबुदाणा, भगर आणि शेंगदाणे सर्व टाकायचे आहेत. सर्व साहित्य पूर्ण थंड झालेलं आहे याची काळजी घेऊनच हे साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आता झाकण लावायचं आणि मिक्सरला याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची. इथे पावडर बनवून झालेली आहे. ही पावडर अगदी गव्हाच्या पिठासारखी बारीक होत नाही, पण तांदळाच्या पिठाचं जसं टेक्स्चर असतं अगदी तसंच याचं सुद्धा असतं, म्हणजे हलकसं रवाळ असतं. आता बनवलेली ही सर्व पावडर एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. नंतर या पावडरमध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. पोहे खाण्याचा पाव चमचा आमचूर पावडर टाकायची. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर 1 चमचा लिंबाचा रस टाकला तरी सुद्धा चालेल. नंतर पाव चमचा चिली फ्लेक्स टाकायचे. 1 चमचा भरून हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे. इथे मी चिली फ्लेक्स आणि हिरवी मिरची दोन्ही वापरलेलं आहे. तुम्ही दोनपैकी एक कुठलं पण वापरू शकता. पिठामध्ये टाकलेलं सर्व साहित्य आधी कोरडंच एकत्र करून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. या पिठामध्ये साबुदाणा आणि भगर असल्यामुळे पाणी थोडंसं जास्त लागतं, कारण साबुदाणा हे पाणी शोषून घेतो. तरी सुद्धा खूप जास्त घाई न करता थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकायचं आहे. इथे सुरुवातीला मी पीठ थोडंसं घट्टच भिजवून घेतलेलं आहे, पण साबुदाणा आणि भगर पाणी शोषून घेतो, त्यामुळे पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे पाणी एवढं मी यामध्ये टाकलेलं आहे आणि परत एकदा याला छान एकत्र करून घेते. इथे आपलं पीठ भिजवून झालेलं आहे आणि मस्त सॉफ्ट किंवा मऊ असं हे पीठ भिजवलं गेलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त 10 मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. 10 मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढून घेऊ. पीठ मुरवत ठेवलेलं असल्यामुळे आधीपेक्षाही आणखी थोडंसं घट्ट होतं, त्यामुळेच आधी पाणी थोडंसं शिल्लक लावायचं. परत एकदा 10 ते 15 सेकंद हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ किंवा कणिक चांगली मळून झाल्यानंतर लिंबाच्या आकारा एवढा एक गोळा घ्यायचा आणि हा गोळा हातावरती चांगला मळून घ्यायचा. मळून झाल्यानंतर दोन्ही हाताच्या मदतीने याला छान गोल गरगरीत असा आकार द्यायचा. इथे आपला मस्त गोल गरगरीत असा बॉल तयार झालेला आहे. हा बॉल आपण एका प्लेटमध्ये ठेवू. परत एक बॉल मी इथे तुम्हाला बनवून दाखवते. परत एकदा लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि हातावरती थोडासा मळून घ्यायचा. नंतर दोन्ही हाताच्या मदतीने चांगला गोल गरगरीत त्याला आकार द्यायचा आहे. इथे मी छोट्या आकाराचे हे बॉल बनवून घेतलेले आहेत. तुम्ही जर जास्त प्रमाणात हा पदार्थ बनवत असाल तर थोड्याशा मोठ्या साईजचे बनवले तरी सुद्धा चालेल. याच पद्धतीने सर्व बॉल्स मी बनवून घेतलेले आहेत. या बॉल्समध्ये मध्येच हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स दिसतो, दिसताना खूपच सुंदर दिसत आहे. आता आपण लगेचच पुढची स्टेप बघू. गॅसवरती मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम ही सर्वात कमी ठेवायची आहे. या आप्पे पात्रामध्ये एक पळी तेल थोडं थोडं करून टाकायचं आहे. तुम्ही जर हाच नाश्ता जास्त प्रमाणात बनवत असाल तर अर्थात तुम्हाला तेल थोडंसं जास्तच लागणार आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर बनवून घेतलेले सर्व बॉल्स आपल्याला या आप्पे पात्रामध्ये ठेवायचे आहेत.
सर्व बॉल्स ठेवून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि सर्वात कमी आचेवरती 25 ते 30 सेकंद आपल्याला याला एक वाफ काढून घ्यायची आहे. हे बॉल्स भाजण्यासाठी गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, तर सर्वात कमी आचेवरती छान हलका तांबूस रंग येईपर्यंत शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा मिनिटभर म्हणजेच 25 ते 30 सेकंद बॉल्स छान वाफवून घेतलेले आहेत. आता चमच्याच्या मदतीने याला पलटवून घेऊ आणि या बॉलची दुसरी बाजू सुद्धा छान भाजून घेऊ. फक्त आता दुसरी बाजू भाजत असताना यावरती झाकण ठेवायचं नाही, तर झाकण न ठेवता याला छान हलका तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे किंवा शालो फ्राय करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने अर्धा ते 1 मिनिट एक बाजू भाजून घ्यायची, परत पलटवून घ्यायचं आणि सर्व बाजूने चांगलं शालो फ्राय करून घ्यायचं आहे. जवळपास 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता की या बॉल्सला मस्त हलका तांबूस रंग आलेला आहे. इथे आपला उपवासाचा आजचा पदार्थ खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही हे बॉल्स बघू शकता, मस्त तांबूस तांबूस रंग याला आलेला आहे आणि दिसायला सुद्धा खूप अप्रतिम दिसत आहे. हे सर्व बॉल्स आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हाला या मिश्रणाचे असे बॉल्स बनवायचे नसतील किंवा तुम्ही याची छोटी छोटी भजी सुद्धा तळून घेऊ शकता किंवा साबुदाणा वड्याचा जसा आकार असतो अगदी त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही याचे वडे बनवून तळून घेऊ शकता. तुम्ही हा उपवासाचा पदार्थ बघू शकता, बाहेरून मस्त कुरकुरीत झालेला आहे आणि आतून तितका सॉफ्ट किंवा मऊ लुसलुशीत होतो किंवा मस्त दाणेदार होतो. चवीला तर एकच नंबर लागतो. तुम्हाला मी हे बॉल तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता, बाहेरून मस्त कुरकुरीत झालेले आहेत आणि यासोबत जी सुकं खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे त्यासोबत तो खूपच अप्रतिम लागतात. एकदा का या पद्धतीने उपवासाचा पदार्थ तुम्ही बनवून खाल्लात तर प्रत्येक उपवासामध्ये तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवणार, कारण बनतोच एवढा जबरदस्त.